आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. महानगरपालिकेच्या महिला बचत गटाच्या महिला आता घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन करणार. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या सूचनेनुसार 18 महिला चालकांचे प्रशिक्षण पूर्ण. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या महिला बचत गटाच्या महिला आता रिक्षा घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन करणार आहेत. आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला बचत गटाच्या महिला हे धाडस उचलणार आहेत. यासाठी एकूण 9 ई रिक्षा घंटागाड्या महापालिकेला प्राप्त झाल्या असून या महिलांचा अंतिम ट्रेनिंग शनिवारी कार्यशाळा विभागात पार पडले. या महिलांना 17 जून रोजी रिक्षा घंटागाड्या ताब्यात देण्याचा नियोजन महापालिका प्रशासनाकडून सुरू आहे. या 9 घंटागाड्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात सायंकाळी सुरू असणाऱ्या खाऊगल्ल्या आणि व्यापारी परिसरातील कचरा संकलन करणार आहेत. प्रत्येक रिक्षा घंटागाडीवर एक चालक आणि एक सहाय्यक असा कर्मचारी वर्ग असणार आहे. या रिक्षा घंटागाड्यांवर महिला बचत गटातीलच महिलांना संधी देण्यात आली आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत दीनदयाल जन आजीविका योजना या योजनेअंतर्गत आपल्या सांगली महानगरपालिकेत 9 इलेक्ट्रिक वाहनं प्राप्त झाले होते. या इलेक्ट्रिक वाहनाच्याद्वारे बचत गटातील ज्या महिला आहेत त्या महिलांकडून कचरा संकलन करणे असं आपण काम करून घेणार आहेत. त्याचबरोबर या गाड्यावरती 2 महिला, एक ड्रायव्हर आणि एक सहाय्यक अशा 2 महिला काम करणार आहेत. यासाठी माननीय आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेब, तसेच माननीय अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ साहेब, तसेच उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी स्मृती पाटील मॅडम यांच्या आदेशाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही एक 3-4 महिन्यापासून या गाड्यांवरती महिलांची प्रॅक्टिस घेत आहोत आणि त्या प्रॅक्टिसचा शेवटचा भाग म्हणून जे आमचे महानगरपालिकेचे वाहन विभाग, या वाहन विभागाच्या मार्फतचे जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरच्या मार्फत आज या महिलांची एक प्रकारची परीक्षाच घेतल्यासारखी आहे आणि या माध्यमातून आज त्यांचं आपण प्रत्यक्ष रस्त्यावरती आज बाजारचा दिवस असताना पण हा आज आपण दिवस निवडलेला आहे, कारण की त्या कितपत परफेक्ट झालेल्या आहेत ड्रायव्हिंग करण्यासाठी याचा आज आपण ट्रायल घेतलेला आहे. यासाठी वाहन विभागाचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे, मार्गदर्शन लाभलेलं आहे, त्यांनी आजपर्यंत मार्गदर्शन केलेले आहे. तसेच आमचे जे 3 शहरस्तरीय संघ संस्था आहेत त्यांच्या अध्यक्ष सचिव यांनी सुद्धा आम्हाला या गाड्या चालवण्यासाठी तितकंच आणि भरपूर सहकार्य केलेले आहे, ज्यामुळे आज आपण लवकरच माननीय आयुक्त उपायुक्त मॅडम तसेच अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली या गाड्या संबंधित महिलांच्या आपण ताब्यात देणार आहेत व कचरा संकलन करण्यासाठी याची लवकरच सुरुवात करणार आहे. याचं शक्यतो आपण 17 तारखे निश्चित करण्याचं आमचं ठरलेलं आहे, पण तरी याबाबत माननीय आयुक्त यांची मान्यता घेऊन या गाड्या लवकरच ताब्यात देण्यात येणार आहे.